मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. मराठी रंगभूमीचे प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच बैठकीचं आयोजन करण्यात येईल, तसंच वृद्ध कलावंतांचं मानधन वाढवण्यात येईल, असं प्रतिपादन यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं. मोरया गोसावी क्रीडा संकुल चिंचवड येथील आद्य नाटककार विष्णुदास भावे रंगमंचावर आयोजित या कार्यक्रमाला उद्योगमंत्री तथा नाट्य संमेलनाचे निमंत्रक उदय सामंत, ज्येष्ठ नेते तथा नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष खासदार शरद पवार, खासदार श्रीरंग बारणे, 99व्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गज्वी, नाट्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर आदी उपस्थित होते. मराठी माणसाच्या नाट्यप्रेमामुळे 100 वर्ष ही गौरवशाली परंपरा लाभली असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री म्हणाले की देशात नाट्यकलेला 2000 वर्षांची दीर्घ परंपरा लाभली आहे. मराठी रंगभूमीची सुरुवात विष्णुदास भावे यांच्या सीता स्वयंवर नाटकानं झाल्यानंतर मराठी रंगभूमीनं अनेक बदल पाहिले आहेत. अनेक थोर कलाकारांच्या योगदानातून मराठी रंगभूमी बहरली. नाटक रसिकांच्या पसंतीस उतरण्यासाठी आशय, विषय, सादरीकरण, नेपथ्य, संगीत यांची चाकोरी मोडण्याची गरज असते. मराठी रंगभूमीनं ते केल्यानं या रंगभूमीचा उत्कर्ष होत आहे. आज समाज माध्यमांच्या काळातही प्रेक्षक नाटकांना गर्दी करतात. व्यावसायिक सोबतच प्रायोगिक रंगभूमीलाही चोखंदळ प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. हजारो कलाकार आणि पडद्यामागील कलावंतांनी यासाठी योगदान दिलंय. गेल्या 100 वर्षात सुवर्णकाळ अनुभवताना अनेक अडचणींवर मात करत रंगभूमी पुढे जात आहे. म्हणूनच या रंगभूमीचा आनंद सोहळा दिमाखात साजरा होत आहे, असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. मराठी रंगभूमीच्या विकासासाठी प्रयत्नशील असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की 100रावं नाट्यसंमेलन असल्यानं नाट्यसंमेलनासाठी 9 कोटी 83 लाख आणि मुंबई येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहासाठी 10 कोटींचा निधी देण्यात आला आहे. सांस्कृतिक कार्य विभागाकडून नवी नाट्यगृह उभारण्यात येणार आहेत. मात्र हे करताना नाट्य कलावंतांच्या मागणीनुसार जुन्या नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी नगरविकास विभागाच्या माध्यमातून कार्यवाही करण्यात येईल. मराठी नाट्य परिषदेसाठी मुंबईत भूखंड देण्याबाबत सहकार्य करण्यात येईल. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नाट्यगृहात पूर्वीप्रमाणे विजेचा खर्च आकारला जाईल. ज्येष्ठ कलावंतांच्या घराबाबतही शासन सकारात्मक आहे. नाट्यसृष्टीच्या उत्कर्षासाठी एकत्रित प्रयत्न करताना मराठी रंगभूमीसाठी शासनाकडून सर्व प्रकारचे सहकार्य करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली.